जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारचं हे दुसरं अधिवेशन आणि अधिवेशनाची सुरुवात झालेली आहे. अधिवेशनामध्ये सर्वसामान्याच्या न्यायासाठी, समाजाच्या प्रश्नासाठी नेहमीच बाजू मांडावी लागते, त्यासाठी झगडावं लागतं. त्यावेळेस काही वंचितांचे प्रश्न असतील, काही अल्पसंख्याकांचे असतील, कदाचित प्रश्न शेतकऱ्याचाही असू शकतो आणि त्या प्रश्नावर जर विरोधकांनी आवाज उचलला तर त्या आवाजाला कसं दाबायचं हे महाराष्ट्राच्या हुकुमशाही सरकारकडून आज पाहायला मिळालं. त्याच निमित्तानं त्याचीच पोलखोल या व्हिडिओमधून आपल्याला करायची आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता काळजीपूर्वक पहा आणि तसेच आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लागलीच सबस्क्राईब करा. तर आज पावसाळी अधिवेशनाच्या निमित्तानं ज्यावेळेस सभागृह सुरू झालं त्यावर विरोधी पक्षातर्फे, महाविकास आघाडीतर्फे शेतकऱ्यांच्या होण्याच्या अपमानाबद्दल काँग्रेस नेते जे की नाना पटोले यापूर्वी या विधानसभेचे माजी अध्यक्ष राहिलेले आहेत, ते बोलण्यासाठी उठले आणि त्यांनी ओसाडगावची पाटीलकी म्हणणाऱ्या कृषी मंत्र्यावर बोलायला सुरुवात केली की हे कृषी मंत्री हमखास शेतकऱ्याचा अपमान करतात, कर्जमाफी मागतात आणि आपल्या मुलांचे साखरपुडे, लग्न शाही थाटात करतात, यांना कर्जमाफी कशाला करायची? अशा शब्दामध्ये वेळोवेळी हे शेतकऱ्यांचा अपमान करतात. त्याचप्रमाणे एक महायुतीचाच उद्धट आमदार तो बबन लोणीकर, त्याने सुद्धा मोदी तुमचा बाप आहे, मोदी तुम्हाला वर्षाला 6,000 रुपये देतो, तुमच्या बायकोला, तुमच्या बहिणीला, तुमच्या आईला लाडक्या बहिणीच्या रूपानं 1,500 रुपये देतो, तुमच्या मुलाच्या, तुमच्या आईच्या, तुमच्या बापाच्या पायातला बूट आमच्याच पैशातून येतो, तुमच्या अंगावरचे कपडेसुद्धा आमचेच आहेत, तुमच्या हातातलं डबडं मोबाईलसुद्धा आमचा आहे.
अशा प्रकारानं तुम्ही जे राशन खाताय ते सुद्धा तुमचा बाप मोदीच देतोय, शे महिन्याची त्या उद्धट आमदाराची लायकी काय? आणि त्यामुळं या लोणीकराच्या आणि कृषीमंत्र्याच्या वक्तव्यावर मुख्यमंत्र्यांनी माफी मागावी शेतकऱ्यांची, या प्रश्नासाठी नाना पटोले विधानसभेत एक आवाज उठवत होते आणि ते आवाज उठवत असताना ते अध्यक्षांच्या आसनापर्यंत गेले. म्हणजे आसनापर्यंत गेले नव्हते, आसनाच्या जवळ होते. तर आसनाजवळ गेले हा विधानसभेचा अपमान आहे, हा अध्यक्षाचा अपमान आहे. तेव्हा सरकारनं शेतकऱ्यांची माफी मागायची सोडून आवाज उठवणाऱ्या विरोधी पक्षनेत्यानंच किंवा विरोधी पक्षाच्या आमदारानंच अध्यक्षाची आणि विधानसभेची माफी मागावी असं गोंडस विधान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. पहा, अध्यक्षांचा अपमान होतोय केवळ अध्यक्षाच्या आसनाजवळ गेलं म्हणून. पण यांना आठवतंय का, ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते होते. आज फक्त नाना पटोले एकटे आसनाकडे गेले होते, आसनाजवळ. ते बी अध्यक्षाला समजून सांगत होते की हा शेतकऱ्यांचा अपमान आम्ही खपवून घेणार नाही. शेतकरी अन्नदाता आहे. ज्या शेतकऱ्याच्या लाडक्या बहिणीच्या जीवावर आपण जगतोय त्यांचा अपमान कदापि शक्य नाही. तुमच्या हे उद्धट आमदार, उद्धट मंत्री कशा प्रकारे शेतकऱ्याला हिनवत आहेत त्याचा जाब विचारण्यासाठी अध्यक्षाला ते विनंती करत होते आणि मुख्यमंत्र्याला शेतकऱ्यांची माफी मागण्यासाठी विनंती करत होते. त्याचवेळी फडणवीसांना केवळ अध्यक्षाच्या आसनाजवळ गेल्यामुळं त्यांच्या अध्यक्षांचा अपमान होतोय, ही विधानसभेला साजेसं कामकाज नाही आहे असं म्हणून नाना पटोलेंनीच माफी मागावं असं गोंडस विधान करणारे देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं ऐकून हे अध्यक्ष राहुल नार्वेकर शे पेशाने वकील असतील खरे, पण मला तरी वाटतंय की त्यांनी त्या पदाला काळीमा फासलं आहे. त्यांनी एक दिवसासाठी का होईना नाना पटोलेचं निलंबन केलं आहे. म्हणजे ह्या झुंडशाही सरकारला, ह्या EVM सरकारला, ह्या चोर सरकारला विरोधकांचा आवाज दाबायचा आहे का? सर्वसामान्यांचे प्रश्न विधानसभेत उचलू द्यायचे नाहीत का?
पटोले म्हणाले, मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा नाही. काय चोख बोलले होते पटोले. मला सांगा, जर त्यांचा एखादा आमदार ओसाडगावची पाटीलकी म्हणतो, एखादा मंत्री, एखादा आमदार म्हणतोय कपडे आमचेच, बूट आमचेच, तुम्ही बोलता ते डबडं आमचंच, तुम्ही खाता ते राशन आमचंच, यांनी काय यांची 10-5 एकर जमीन विकून शेतकऱ्यांना दिली? अरे त्या लोणीकरला जेव्हा दोन बायका सांभाळायला तरी होतं का जवळ काही? आमच्याच मतामुळे तो आमदार झाला आणि आज तुझ्याकडे हजारो कोटीची प्रॉपर्टी आली. हा जाब विचारायचा नाही. या जाबाबद्दल साधी शेतकऱ्याची माफीही मागायची नाही. हे कुठलं विधिमंडळ, हे कुठलं कायदेमंडळ आणि कशाची विधानसभा आणि कशाचं अधिवेशन? जे विरोधक प्रश्न मांडतायत शेतकऱ्यांचा, तुम्ही कर्जमाफी करतो म्हणाले होते, त्या प्रश्नावरून गुमजाव करताय. बच्चू कडूंनी 7 दिवस अन्नत्याग आंदोलन केलं. आरक्षणासाठी मनोज जरांगे झगडतायत, त्यांच्या प्रश्नाला उत्तर नाही आहे. एकीकडे मराठीची सक्ती सोडून हिंदीची सक्ती लागता महाराष्ट्रावर, तिथं राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांना आवाज उचलावा लागला. तेव्हा कान पिचक्या करून GR मागे घेतला. ही लोकशाही नाही, हे हुकुमशाही सरकार आहे. आणि जर असाच विरोधकांचा आवाज दाबत राहिले तर या सरकारला यांचा रस्ता दाखवावा लागेल. एक दिवस जन आक्रोश एवढा वाढेल की हे ठाकरेवर काय बोलतात, शरद पवारांवर काय बोलतात, काँग्रेसवर काय बोलतात. अरे कधी काळी तुमचेही दोनच खासदार होते, अडवाणी आणि वाजपेयी. त्यावेळेस काँग्रेसनं असं केलं नाही, त्यांच्या डोक्यात सत्तेची हवा गेली नव्हती. तुमच्या डोक्यात सत्तेची हवा गेली फडणवीस सरकार, जरा लक्षात ठेवा. तुमच्या महायुतीमध्ये बी जे काही बेताल चाललेलं आहे ते योग्य नाही आहे. आज तुम्ही नाना पटोलेचं निलंबन केलं आहे, पण एक दिवस तुमच्या पुऱ्या महायुतीचं निलंबन होणार आहे, हे लक्षात ठेवा आणि विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करू नका. तुर्तास एवढंच. पुन्हा भेटू पुढच्या विषयात. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.